भाजपाचे निरीक्षक आज Mumbai मध्ये येणार आहेत. निरीक्षक विजय रुपाणी, निर्मला सीतारामन संध्याकाळी Mumbai मध्ये दाखल होतील. विधिमंडळ नेत्यांच्या नेमणुकीसाठी दोन निरीक्षकांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. बुधवारी नवनिर्वाचित आमदारांची बैठक होणार आहे. गटनेता निवडीनंतर राज्यपालांना सत्ता स्थापनेसाठी पत्र दिलं जाणार आहे. विधिमंडळ नेत्यांच्या नेमणुकीसाठी दोन निरीक्षक आज Mumbai मध्ये येणार आहेत. नवनिर्वाचित आमदारांसोबत बैठक उद्या होणार आहे. गटनेता निवडला जाणार आहे आणि गटनेता निवडीनंतर राज्यपालांना सत्ता स्थापनेसाठी पत्र दिलं जाणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, आज आपण पाहतोय निरीक भाजपाचे जे निरीक्षक आहेत विजय रुपाणी आणि निर्मला सीतारामन हे संध्याकाळी Mumbai मध्ये दाखल होतील. विधिमंडळ नेत्यांच्या नेमणुकीसाठी यांची नियुक्ती करण्यात आली असल्याचं समजतंय. मनोज
नक्कीच जान्हवी, आपण बघितलं तर विधानसभेची निवडणूक झालेली आहे आणि त्यामध्ये महायुतीचा विजय झालेला आहे आणि आपण बघितलं तर शिवसेनेकडून आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून विधिमंडळ नेता हा निवडण्यात आलेला आहे. पण अद्यापही भाजपकडून विधिमंडळ नेत्याची नेमणूक झालेली नाही आहे आणि त्यासाठी आपण बघितलं दोन दोन निरीक्षक हे नेमण्यात आलेले आहेत.
जी
विजय रुपाणी आणि निर्मला सीतारामन या निरीक्षकांची आपण बघितलं तर हे नेमण्यात आलेले आहेत आणि यानंतर विजय रुपाणी आणि निर्मला सीतारामन हे संध्याकाळी Mumbai त दाखल होणार आहेत आणि आपण बघितलं या निरीक्षकाच्या उपस्थितीमध्ये राज्यातील नवनिर्वाचित आमदारांची बुधवारी म्हणजे उद्या बैठक होणार आहे आणि सकाळी साडे दहा वाजता या बैठकीला सुरुवात होणार आहे. आपण बघितलं विधिमंडळाच्या म्हणजे विधिमंडळाच्या सेंट्रल सभागृहामध्ये ही बैठक पार पडणार आहे आणि या बैठकीमध्ये आपण बघितलं निरीक्षक विधिमंडळ नेते प्रतोद तसंच गटनेत्याची निवडणूक ही सर्वानुमते केली जाणार आहे आणि या निवडीनंतर बुधवारी राज्यपालांना सत्ता स्थापनेसाठी पत्र देखील दिले जाणार आहे आणि यावरती आपण बघू शकतो की या बैठकीमध्ये ठरणार आहे की विधिमंडळ नेता कोण होणार.
जी
पण आता आपण बघितलं देवेंद्र फडणवीस यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झाल्याचं समजून येते, पण ही बैठक उद्या सकाळी साडे दहा वाजता होणार आणि या बैठकीमधून कोणाच्या नावाने सर्वानुमते मतं जातात हे पाहणं गरजेचं ठरणार आहे.
अगदीच अगदीच मनोज, या संदर्भातली माहिती घेतच राहू, मात्र अजूनही एका बातमीसाठी तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे, असेच जोडलेले राहा.